तर प्राप्त होतात आणि ते आपण आम्हाला अगदी सहजपणे प्राप्त करून दिले. खूप खूप धन्यवाद. आता कार्यक्रमाच्या पुढच्या भागात मी आभार प्रदर्शनासाठी माझी माऊलीच्या डॉक्टर मोनिका कर्डिले यांना आमंत्रित करते.
रामकृष्ण हरी. धन्यवाद संगीताताई. खरे तर अशा आयोजनाचे आभार प्रदर्शन होऊ शकत नाही, कारण फार भाग्याने असे कार्यक्रमाचे आयोजन होते. म्हणून मी कृतज्ञता आपल्या सर्वांसमोर व्यक्त करते की आपण सर्व भक्त मंडळींनी जो प्रतिसाद आणि सहाय्य केले ते शब्दातीत आहे. या 3 दिवसाच्या भव्य प्रवचन मालिकेला आपण जो हृदयापासून प्रतिसाद दिला त्याला मी साष्टांग नमन करते. या आयोजनाचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करणारे श्री विलासराव सप्रे यांना अगदी मनापासून धन्यवाद, कारण त्यांनी या आयोजनाचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करून आणि यूट्यूबवरती पोस्ट करून ज्यांना पण प्रत्यक्ष येऊन प्रवचनाचा आनंद घेता आला नाही किंवा ज्यांनी आनंद घेतला आणि पुन्हा पुन्हा घ्यावासा वाटत असेल तर ती स्वतंत्रता श्री सप्रे यांनी दिली. मी माझी माऊलीच्या श्री संजय लाड यांना विनंती करते की त्यांनी श्री सप्रे यांना स्मृतिचिन्ह देऊन आभार व्यक्त करावे. 3 दिवस प्रवचनानंतर प्रसादाची सेवा देणारे आणि कार्य करणारे श्री मन्याभाऊ वडनेरकर यांना आमंत्रित करते आणि श्री संजय लाड यांना विनंती करते की त्यांनी भाऊंना स्मृतिचिन्ह भेट करावे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून भाऊंचं अभिनंदन करावे.
एक मिनिट, एक.
असे म्हणतात, सला नाही साथ द्यावा, कारण सला कधीच चुकू शकते पण साथ कधीच नाही. असे साथ देणारे श्री प्रफुल्ल कस्तुरे यांना स्मृतिचिन्ह भेट करण्यासाठी श्री संजय लाड यांना विनंती करते. श्री कस्तुरे यांनी वेळोवेळी न मागता आणि आम्ही हक्काने मागितलेली मदत केली ती शब्दातीत आहे.
दोघं हात.
कोणतेही आयोजन करण्यासाठी जागा ही फार आवश्यक असते आणि त्या स्थळावर जर वस्तू उपलब्ध असेल त्याचे योग्य नियोजन आणि वेळोवेळी अगदी मन मोकळे करून श्री नरहरी गुरु वैदिक आश्रमच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला जी मदत केली आणि सहाय्य केले ते पण अगदी लक्षात ठेवण्यासारखे आहे. म्हणून मी श्री संजय लाड यांना विनंती करते की त्यांनी श्री अनिल अत्रे अध्यक्ष, श्री अनिल मोडक उपाध्यक्ष, श्री नितीन पेमगिरीकर सचिव, श्री संदीप सबनीस एवं श्री शीतल होळगावकर यांना स्मृतिचिन्ह भेट करावे. सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी स्टेजवर यावं.
पीछे पीछे एक एक साथ कर लेंगे अपन बाद में, एक एक पहले यहाँ ले लो. का झालं ना? हाँ, उधर पीछे करवा एक साथ, सबका एक साथ. नितिन, ये रखो, उधर रखो, इधर हाँ.
आ जाओ सब, पीछे पीछे आ जाओ, पीछे की तरफ।
संत हे लोकांपर्यंत पोहोचण्याचे माध्यम आहे आणि श्री सतीश फालके यांना उपलब्ध करून दिले आहे. श्री संजय लाड यांना विनंती करते की त्यांनी श्री फालके यांना स्मृतिचिन्ह भेट करावे.
हाँ, एक
श्री फालके. या आयोजनात आपली उपस्थिती दर्ज करून आणि माझी माऊली फाउंडेशनच्या विनंतीला मान्य करून येणे जे केले त्याबद्दल मी माजी लोकसभा अध्यक्ष श्रीमती सुमित्रा महाजन यांचे आभार प्रकट करते. श्री ज्ञानेश्वरीबद्दल जीवापाड प्रेम असल्यामुळे त्यांनी आपल्या व्यस्त सामाजिक जबाबदारीतून वेळ काढून उपस्थित राहिल्या त्याबद्दल त्यांचे धन्यवाद व आभार. आदरणीय डॉक्टर काकासाहेब तराणेकर, श्री नानासाहेब तराणेकर संस्थान यांचे मार्गदर्शन आणि आम्ही मागितलेली मदत ती त्यांनी तेवढ्याच प्रेमाने आपल्या व्यस्त वेळात वेळ काढून आम्हाला दिली त्याबद्दल त्यांचे पण आभार. आदरणीय डॉक्टर गोविंद गंधे, कुलाधिपती, कालिदास अकॅडमी उज्जैन यांनी उज्जैनहून येऊन आपली उपस्थिती इथे दर्ज केली आणि परत उज्जैनला जाण्याच्या प्रवासाची तसदी घेतली त्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद. मी आभार प्रदर्शित करते आदरणीय भूतपूर्व मुख्य न्यायाधीश राजस्थान उच्च न्यायालय आणि भूतपूर्व राज्यपाल हिमाचल प्रदेश व विश्व हिंदू परिषदचे अध्यक्ष श्री VS Kokje यांचे पण. ज्ञानेश्वरीच्या प्रेमाने त्यांनी आमंत्रण अगदी सहज स्वीकार केलं. मी आभार प्रदर्शित करते आदरणीय श्री अण्णा महाराज यांचे पण, ते श्री दत्त माऊली संस्थानचे मठाधिपती आहेत. मी आभार प्रदर्शित करते श्री हरिभक्त पारायण श्री विलासराव चाकणकर यांचे पण. आभार प्रदर्शित करते आदरणीय श्री श्रीराम कोकजे गुरुजी, मठाधिपती, गोंदवले धाम.
वेळ न घेता आम्ही त्यांना 3 वेळा भेटलो. त्यांनी त्याच आपुलकीने प्रत्येक वेळेस आम्हाला तेवढाच वेळ दिला. अगदी हृदयापासून त्यांचे मनापासून आभार. मी आभार प्रदर्शित करते सानन्यासचे अध्यक्ष श्री जयंत भिसे यांचे पण. आपल्या सर्वांना माहीतच आहे की श्री भिसे यांच्या कर्तृत्वाने सानन्यास आज गिनीज बुक या वर्ल्ड रेकॉर्डच्या पुस्तकात दर्ज आहे. मी आभार प्रदर्शित करते श्री मिलिंद दिघे यांचे पण की त्यांनी वेळ काढून आम्हाला सहाय्य केले. मी आभार प्रदर्शित करते ॲडव्होकेट सौ SWATI YUVRAJ KASHID यांचे पण. मी आभार प्रदर्शित करते डॉक्टर विष्णू नारायण तिवारी यांचे पण की त्यांनी ग्वाल्हेरहून येऊन या प्रवचनमालेत आपली उपस्थिती दर्ज केली. डॉक्टर तिवारी हे विश्वगीता प्रतिष्ठानचे महामंत्री आहेत. मी आभार प्रदर्शित करते श्री अश्विन खरे यांचे पण. श्री सर्वोत्तम या मराठी पुस्तिकेचे संपादक. श्री सर्वोत्तम हे इंदोर येथील प्रकाशित होणारी मराठी मासिक आहे. फार संकोचाने मी आभार प्रदर्शित करत आहे आमच्या समूहातल्या सौ संगीताताई नामजोशी यांचे पण. त्यांनी अगदी सुंदरपणे सूत्रसंचालन केले आणि ते नियोजित पद्धतीने झाले. मी सौ अमृता नम्र व सौ माधुरी मुजुमदार यांना विनंती करते की त्यांनी सौ संगीताताई यांना भेट व स्मृतिचिन्ह द्यावे.
ये थोडंसं इकडे बस. हा इकडे हात लावू.
धन्यवाद ताई. आता परीक्षेची वेळ आहे. कितीही प्रयत्न केला तरी शब्दामध्ये बांधता येणार नाही. असे मी परमादरणीय हरिभक्त पारायण श्री गुरु CHAITANYA MAHARAJ DEGLURKAR यांचे कृतज्ञतापूर्वक आभार मानते. अगदी सहज या 3 दिवसात आमचा अनुभव जो आला तो हा श्री महाराज ज्ञानेश्वरी जगतात, कारण नाशिक येथील आयोजन उरकून सरळ विमानतळाने इंदोरला आले आणि आपल्या प्रवचन स्थळावर उपस्थित झाले. विचारल्यावर अगदी सरळ जबाब मिळाला की माझी आपण मुळीच काळजी करू नये, मी प्रवचन सेवेला आणि सामान्य जीवनाच्या दोन्ही स्थळी उपलब्ध आहे. आपण सर्वांना पण ते अनुभवले असेल की श्री महाराजांनी प्रवचन पूर्ण एनर्जीने केले आणि आपण सर्वांनी त्याचा आनंद घेतला आणि आपल्या जीवनात उतरवण्यासाठी प्रतिबद्ध झाला. मी श्री महाराजांच्या सन्मानासाठी माझी माऊलीचे श्री ललित नम्र यांना विनंती करते की त्यांनी श्री महाराजांना समूहाच्या वतीने शॉल व श्रीफल भेट करावे.
या आयोजनासाठी ज्या पण महानुभावांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मदत केली आणि माझ्या कमकुवतपणामुळे मी त्यांचे नाव घेऊ शकले नाही, त्याबद्दल त्यांनी मला मोठ्या मनाने माफ करावे. आता मी सौ अमृता मांडकेताई यांना PASAYDAN गद्य स्वरूप म्हणायला प्रार्थना करते.
हॅलो. आता विश्वात्मके देवे येणे वाक्यज्ञे तोषावे, दोषोनी मज द्यावे PASAYDAN हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवासे. दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलती जे अर्णव पियुषांचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे बहिर, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे हो तू. किंबहुना सर्वसुखी पूर्ण हो होनी तिन्ही लोकी, ध्वजी जो आदि पुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये, दृष्टादृष्ट विजये कोआवेजी. येत म्हणे श्री विश्वेश्वरा, हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला.
मी सर्वांना विनंती करते की आपण सर्वांनी आता माऊलींच्या आरतीसाठी उभं राहावे आणि आरतीसाठी मी माझ्या माऊलींच्या आमंत्रित.
आरती ज्ञान राजा कैवल्य ते साधू संत ते धर्म ते धर्म आरती ज्ञान राजा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्म CHAITANYA MAHARAJ की जय. राजाधिराज रामचंद्र भगवान की जय. महारुद्र हनुमान की जय. जगद्गुरु श्री ज्ञानेश्वर माऊली की जय. जय जय रघुवीर समर्थ. पंढरीनाथ भगवान की जय.